या सृष्टीमध्ये आपण वेगवेगळ्या घटना पाहत असतो, वेगवेगळे क्राईम आपल्या समोर येतात. त्यामध्ये नात्याचा संबंध राहत नाही किंवा शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, कॉलेज असेल, आबा शेतकरी वर्ग असेल, गावातील असतील, शहरातील असतील, जिथं तिथं वेगवेगळ्या क्राईम आपल्या समोर येत असतात. अगदी त्याच पद्धतीने ही क्राईम समोर आली आणि ती देखील अविश्वसनीय क्राईम समोर आली. कारण आतापर्यंत जेवढे आपण क्राईम ऐकले त्यामध्ये पुरुषांनी म- महिलांवरती केलेले अत्याचार आपण आतापर्यंत आपल्या आसपास घटना पाहिल्या. तुरळक एक दोन टक्के आपण महिलांनी केलेले अत्याचार पाहिले, परंतु या घटनेमध्ये देखील एक अविश्वसनीय आणि काळजाला धक्का देणारी घटना घडली. भयानक अशी क्राईम समोर आलेली आहे. कोल्हापूरची म्हणजे पुण्यात राहणारी ती महिला आहे, तिचं नाव आहे सविता. पुण्यातील महिला सविता नावाची, त्या महिलेने कोल्हापूरच्या एका अं, व्यक्तीला धमकी देत घर विकत घेण्यासाठी बळजबरी करत होती. परंतु त्याच अं, धमकीतून, त्या बोल भाषणातून त्यांचं संभाषण एवढं वाढत गेलं की त्यांची भेट झाली होती आणि तिथून पुढे हा संवाद वाढत गेला होता आणि तिथून प्रवासामधून ही संपूर्ण वाचा फुटली आणि त्यांची जवळीकता वाढली. त्या अगोदर विश्वासामध्ये घेतलं होतं, अगोदर कोणतीही धमकी नव्हती किंवा जाच नव्हता किंवा बळजबरी नव्हती. विश्वासामध्ये घेतल्यानंतर तिने घर विकत घेण्याची मागणी घेतली, परंतु तो नकार देत होता. त्यानंतर त्या महिलेने बळजबरीने त्याच्यावर प्रेशर आणलं आणि सविताने कोल्हापूरच्या त्या व्यक्तीला काशी विश्वनाथला आपण दर्शन करायला जाऊ म्हणून बळजबरीने त्याला घेऊन काशी विश्वनाथला गेली. काशी विश्वनाथला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तिने एक अ, हॉटेल बुक केलं आणि त्या बेडरूममध्ये या दोघांनी राहायचं ठरवलं. परंतु कोल्हापूरच्या त्या व्यक्तीच्या मनामध्ये थोडी देखील शंका नव्हती की ही सविता आपल्यासोबत असं काही करेल. तो विश्वासाने तिच्यासोबत राहण्यासाठी गेला आणि त्या व्यक्तीला एक गुंगीचं औषध दिलं सायंकाळच्या वेळेस आणि तो बेशुद्ध झाला, झोपला. तो झोपी गेल्यानंतर तो नशेमध्ये होता, त्याला हालचाली कळत होत्या, परंतु काय घडतंय आपल्यासोबत हे त्याला कळत नव्हतं, एवढी त्याला नशा चढली होती. त्याच्यावर त्या महिलेने अत्याचार केला. काळजाला धक्का देणारी बातमी, त्या महिलेने, सविता नावाच्या महिलेने त्याच्यावरती अत्याचार केला आणि अत्याचार करतानाचे अश्लील फोटो, अश्लील व्हिडिओ तिने काढून घेतले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो शुद्धीवर आला आणि त्याला डायरेक्ट धमकी द्यायला सुरुवात केली, पैशाची मागणी करायला सुरुवात केली, ब्लॅकमेलिंग सुरू केली, जी की खूप मोठा गुन्हा आहे, तो तिने करायला सुरुवात केला आणि तो नकार देऊ लागला. त्यावेळेला तिने सांगितलं की तुझे माझ्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, मी सोशल मीडियावरती व्हायरल करेल, अशी धमकी देऊ लागली आणि तो हताश झाला, निराश झाला, चिंतेमध्ये गेला आणि बळीचा बकरा जे म्हणतो त्या पद्धतीने त्याच्या अवस्था झाली. परंतु सविताचं भिंग फुटलं आणि <clears throat> त्या कोल्हापूरच्या व्यक्तीने काहीही विचार न करता, भीती न बाळगता, त्या धमकीला न भीता त्याने पोलीस स्टेशन गाठलं, Kothrud police station. Kothrud police स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी संपूर्ण हकीकत सांगितली. पोलीस आज त्या सविताचा तपास घेत आहेत. सविताच्या सवितावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि तिच्या तपासावरती पथक देखील रवाना करण्यात आलेलं आहे. ही भयानक घटना घडलेली आहे पुणे या ठिकाणी. व्यक्ती आहे कोल्हापूरचा. तर या घटनेमध्ये त्या महिलेचा आणि त्या पुरुषाचा नेमका संबंध कुठे आला, यांची ओळख कशी झाली, यांचे रिलेशन कसे वाढले, काशी विश्वनाथला हे फिरायला जाण्यासाठी एवढी यांची जवळीक झाली कशी, नेमकं संपूर्ण या प्रकरणात होतं काय, हे संपूर्ण खुलासा लवकरच होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते, दिसून येते. लवकरच संपूर्ण खुलासा होईल, तो देखील आपण आपल्या चॅनलवर पाहणारच आहोत. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया अं, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या मराठी क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. लेटेस्ट आणि रिअल क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती दिली जाते. त्याबद्दल चॅनलसोबत राहा, बेल आयकॉन घंटीला नक्की ऑन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि हे एक अजबच घटना आहे, कारण पुरुषांनी अत्याचार केलेले आतापर्यंत आपण पाहतोय, परंतु महिला देखील इतकं टोकाचं पाऊल उचलू शकतात, महिला देखील अत्याचार करू शकतात, हे अविश्वसनीयच आहे. आणि कलियुगाची, या जगाची, या सृष्टीची मानसिकता चालली कुठं, हा आज आपल्याला विचार करायला भाग पाडतो. केवळ पैशासाठी, ऐंशी हजारासाठी, लाखासाठी, दोन लाखासाठी, पाच पन्नास हजारासाठी, पैशांसाठी आज इतक्या टोकाची भूमिका घेत असतील, हे किती निर्लज्जपणाचा कळस आहे आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत हे आपल्याला दिसून येतं. पैशासाठी आज नातं राहिले नाही, विश्वास राहिला नाही, प्रेम राहिला नाही, आपुलकी राहिली नाही, जिव्हाळा राहिला नाही. इतकी धक्कादायक घटना आज आपल्याला समोर येत आहे. दिवसेंदिवस एक एक घटना भयंकरच अशा आपल्या समोर येताना आपण पाहतोय. नक्कीच या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.